सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट वडगाव बुद्रुक पुणे या संस्थेच्या माध्यमातून खळद येथे वृक्षारोपण कार्यक्रमातून सामाजिक प्रबोधनासारखा स्तुत्य उपक्रम हरित वसुंधरा या उपक्रमाच्या माध्यमातून खळद येथील श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालयात सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट वडगाव बुद्रुक या संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण, स्वच्छता अभियान तसेच विद्यार्थ्यांना शाळोपयोगी साहित्यांचं वाटप करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून शाळा परिसरात स्वच्छता अभियानही राबवण्यात आले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना सोशल मीडियाचे फायदे, तोटे, नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर, प्लॅस्टिकचा वापर कमी करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे, कचरा व्यवस्थापन तसेच झाडे लावणे, संगणकाचे महत्त्व, संगणकाचा गैरवापर टाळून सकारात्मक वापर कसा करावा, तसेच सायबर गुन्हेगारीपासून बचाव आदी विषयांवरती विद्यार्थ्यांना प्रबोधनात्मक मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या संचालिका डॉक्टर चंद्राणी सिंग, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद गोडसे, प्राध्यापिका अमृता देशमुख यांनी केले. तर या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे MCAचे प्राध्यापक व प्राध्यापिका आणि विद्यार्थी यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवशंभो माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक रमेश बोरावके, विद्यार्थिनी सायली कोळपकर, अर्पिता जाधव यांनी केले. तर या कार्यक्रमाचे आभार सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या संचालिका डॉक्टर चंद्राणी सिंग तसेच शिवशंभो माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे यांनी केले. यावेळी खळदगावचे सरपंच भाऊसाहेब कामथे, माजी सरपंच दशरथ कादबाणे, ग्रामपंचायत सदस्य योगेश कामथे यांची विशेष उपस्थिती होती. तर या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी JCBच्या साहाय्याने खड्डे काढून खळद ग्रामपंचायतीच्या वतीने सहकार्य करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे प्राध्यापक तसेच विद्यार्थी, शिवशंभो माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी यांच्यासह ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
एका फोनवर त्यांनी JCB लावून सर्व खड्डे आपल्याला त्यांनी तयार करून दिले. त्याबद्दल सरपंच बापूसाहेब कामते आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य सरपंचांचं विद्यालयाच्या वतीने, स्काउट गाईडच्या वतीने त्यांना धन्यवाद आणि त्यांचं
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.